जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
खांडेश्वर मंदिरात आमदार सत्यजित तांबे, डॉ.सुधीर तांबे यांच्या हस्ते पूजा. खांडगाव येथे खांडेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी. श्रावण महिना हा भगवान महादेवांच्या पूजेसाठी अत्यंत शुभ काळ मानला जातो. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये शिवमंदिरे भाविकांच्या गर्दीने फुलून जातात. आज तिसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथे श्री क्षेत्र खांडेश्वर महादेव मंदिरात महाराष्ट्रातून आलेल्या हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली आहे. या पवित्र स्थळी रात्रीपासूनच भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार डॉ.सुधीर तांबे यांच्या हस्ते व डॉ. जयश्रीताई थोरात, दुर्गाताई तांबे यांच्या उपस्थितीत पूजा करण्यात आली. यावेळी राजहंस दूध संघाचे नवनिर्वाचित संचालक रमेश भाऊ गुंजाळ, खांडेश्वर देवस्थानचे विश्वस्त advocate Madhukar Gunjal, doctor Namdev Gunjal, police Patil Chhayatai Gunjal, Ashok Gunjal sir यांच्यासह खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. हर हर महादेवच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने खांडेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने पोलीस मित्र आणि स्वयंसेवकांनी चोख बंदोबस्त ठेवला असून गर्दीचे योग्य व्यवस्थापन करण्यात आले आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
दिव्यांबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. माझ्याकडे ताट द्या व दोन्ही हाताने आरती घ्यावी. उमामहेश्वर देवता यो नमः. नमः पार्वती पते हर हर महादेव.
आजच्या श्रावणी तिसऱ्या सोमवारच्या निमित्ताने श्री क्षेत्र खांडेश्वर येथे सालाबादाप्रमाणे आम्ही सर्वजण अभिषेक करण्यासाठी आणि दर्शनासाठी आलो होतो. संगमनेर तालुकाच नव्हे, अहिल्यानगर जिल्हाच नव्हे, तर राज्यातील एक आता महत्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून श्री खांडेश्वराचा नावलौकिक होत चाललेला आहे. हजारोच्या आणि लाखोच्या संख्येने इथे भाविक येत असतात आणि त्यातल्या त्यात आजच्या तिसऱ्या सोमवारी तर लाखोच्या संख्येने इथे भाविक येत आहेत. संगमनेर शहरातून अनेक लोक पायी येत असतात आणि पूर्ण जिल्ह्यातून आणि तालुक्यातून, अकोले संगमनेरमधून तर विशेष करून लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक येत असतात. या तिसऱ्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने सर्वप्रथम मी माझ्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर या ठिकाणी शिवशक्ती मित्रमंडळ जे आहे त्यांच्या वतीने भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं. हे 12वं वर्ष, लगातार 12 वर्षापासून ही मंडळी, हे सगळे मित्र परिवार, ज्याचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व कमिटी हे 12 वर्षापासून या ठिकाणी भंडाऱ्याचं आयोजन करतात. आजही एक किती, 1 क्विंटल, 1 टन साबुदाण्याचं या ठिकाणी
1 टन साबुदाणा. 400 किलो शेंगदाणे, 400 किलो बटाटा.
आता लक्ष्मण शेठ बर्गे हे स्वतःच आचार्य असल्यामुळे त्यांनी सगळा हिशोबच सांगितला की 1 टन साबुदाणा, 400 किलो शेंगदाणे, 400 किलो बटाटा, 15 तेल डबे, एवढा मोठा या ठिकाणी साबुदाणा खिचडीचं नियोजन आणि त्याचबरोबर 51 कॅरेट जवळजवळ केळी या ठिकाणी सगळं आयोजन या सगळ्या शिवशक्ती भंडारा उत्सव समितीच्या वतीने करण्यात आलेले आहे.
हो, 400 किलो बटाटा, 15 तेल डबे.
त्यांचे देखील मी तमाम संगमनेरकरांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचे सर्व अध्यक्ष आणि त्यांचे सर्व ट्रस्टी, संगमनेर दूध संघाचे संचालक रमेशजी गुंजाळ या सगळ्यांचे मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तिसरा श्रावणी सोमवार म्हणजे सर्वात पवित्र असा दिवस श्रावण महिन्यातला आणि खांडेश्वराची भक्तीचा महिमा आपल्या सर्वांना माहीतच आहे. या ठिकाणी पहाटेपासून भाविकांची रीघ लागलेली आहे. आज जवळजवळ लाखो लोक दर्शन घेतात. आता थोडीशी गर्दी कमी झाली, परंतु 12 नंतर सर्व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लोक येत आहेत. खरं तर आज विधिवत पूजा आदरणीय आपले लोकनेते बाळासाहेब थोरात साहेब यांच्या हस्ते होते, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे आज ते येऊ शकले नाही. परंतु आज सकाळी युवा आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या हस्ते सकाळी 7 वाजता बरोबर या ठिकाणी विधिवत पूजा झालेली. दादा या ठिकाणी पूजे करून खांडेश्वरांच्या आशीर्वाद घेऊन या ठिकाणाहून गेलेले आहेत. परंतु आताच ज्यांच्या आदरणीय आमदार थोरात साहेबांबरोबर हा परिसर विकसित करण्यामध्ये ज्यांचा फार मोठा वाटा आहे, आपल्या पाठीशी खंबीर उभे राहिलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, जय हिंद लोक चळवळीचे सर्वेसर्वा आणि माजी आमदार आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या घरातील परिवारातील एक सदस्य व दंडकारण्य अभियानाच्या प्रणेत्या आदरणीय दुर्गाताई तांबे या देखील या पूजेसाठी आज उपस्थित झालेल्या आहेत. त्यांच्या समेत आपल्या संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा व एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात या देखील उपस्थित झालेल्या आहेत. त्यांचे मी आपल्या ट्रस्टच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो. खरं तर साहेब, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली खांडेश्वर देवस्थान ट्रस्टचा विकास अविरतपणे चालू आहे. कारण स्वर्गीय सहकार महर्षी दादांनी एक स्वप्न पाहिलं होतं, 1980-82 साली इथे डेव्हलपमेंट व्हावी आणि भाऊ असतील तर तत्कालीन सर्व ट्रस्टी असतील यांनी जीवाचं रान करून ही ट्रस्ट उभी केली आणि आपल्या केवळ नगर जिल्ह्यालाच नव्हे तर एक राज्याला दिशादर्शक असं काम या ट्रस्टच्या माध्यमातून होतं. धार्मिक स्थळाबरोबर पर्यटन असो, समाज उपयोगी कामं असो किंवा आता जे दंडकारण्य अभियान चालतं, सगळ्या कामात परिपूर्ण असं देवस्थानचं ट्रस्ट आहे. आम्हाला अभिमान वाटतो की एक नेतृत्व आपल्या पाठीशी उभे असल्यावर एक गावकऱ्यांच्या सहकार्याने काय होऊ शकतं हे खांडेश्वर देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून दिसतंय. या ठिकाणी साहेब राज्यभरातून लोक आज पण व्हिजिटला येतात. ते आम्हाला अभिमानाने आम्ही सांगतो की साहेबांसारखे, डॉक्टर साहेबांसारखे नेतृत्व आमच्या पाठीशी होतं म्हणून हे सर्व उभं राहिलं, याचं खरं तर आपल्याला अभिमान आहे. आणि खांडेश्वराची सगळी शक्ती आपल्या पाठीशी, आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात. खरं तर आदरणीय साहेब चौथे सोमवार येणार आहे, परंतु डॉक्टर साहेब ताई आल्यात, त्याचबरोबर जयाताई आल्यात, त्याबरोबर आपल्या देवस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट विठ्ठल गोंजाळ असतील, दुसरे विश्वस्त डॉक्टर नामदेव दादा असतील, उपस्थित सर्वच या ठिकाणी विश्वस्त मंडळी, त्याचबरोबर आपल्या कामगार पोलीस पाटील छायाताई गोंजाळ असतील, सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
खांडेश्वर इथे होत असलेल्या आज तिसऱ्या सोमवारची पूजा अतिशय सुंदर पद्धतीने आज इथे पार पडलेली आहे. ज्यांच्या हस्ते ही पूजा झालेली आहे असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, माननीय दुर्गा आत्या तांबे, माननीय रमेश भाऊ, माननीय नामदेव काका आणि सर्वच उपस्थित असलेले छायाताई आहेत, सर्व ट्रस्टी आहेत आणि सर्व खांडगाव येथील सर्व ग्रामस्थ. खरं श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आपल्या संस्कृतीमधला मानला जातो आणि अतिशय चांगला महिना, सगळ्या शुभ कामांसाठी खूप चांगला महिना असा मानला जातो. त्यातल्या त्यात तिसरा सोमवार म्हणजे सर्वात पवित्र असा हा दिवस आहे. मला खूप आनंद आहे की आज इथे मला बोलवलं. तर थोरात साहेब आज खडकवासल्याला काँग्रेस कमिटीचं अधिवेशन आहे, तर 2 दिवस तिकडे आहेत, पण चौथ्या सोमवारी साहेब नक्की येतील, कारण खांडेश्वरचं दर्शन घेतल्याशिवाय आपण कोणतंही शुभ काम सुरू करत नाही. मग ते इलेक्शन असो किंवा काही असो, घरात काही असलं तरी खांडेश्वरचं दर्शन घेऊन आपण आपल्या कामाला, आपल्या शुभ कामाला सुरुवात करत असतो. मी तुमच्या सर्वांना आमदार थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते. या पवित्र मासाच्या श्रावण महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते.
तर सर्वेशराव गुंजाळ यांनी सांगितलं की जे आपलं खांडेश्वर देवस्थान आहे ते आता अतिशय चांगल्या पद्धतीने विकसित झालं आहे. शेवटी आपली महादेवावर श्रद्धा आहे. महादेव हे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे. त्याच्या नावातच महादेव आहे, त्यामुळे महादेव हे आपलं सर्वांचं श्रद्धास्थान असल्यामुळे हे तीर्थस्थान चांगल्या पद्धतीने डेव्हलप व्हावं. तीर्थस्थानी अनेक भाविक येत असतात आणि भाविक आल्यानंतर त्यांना देवाचं दर्शन तिथे घेतात, पण त्याचबरोबर तिथली परिस्थिती, तिथले वातावरण जर रमणीय असेल तर आणखी मन प्रसन्न होत असतं. या हेतूने खऱ्या अर्थाने आदरणीय भूषण थोरात दादा यांचं या जागेवर खूप प्रेम होतं. निधनेश्वर असेल, खांडेश्वर असेल, हे सदैव तिथे जायचे आणि आपल्या जसं जयाताईंनी सांगितलं की सगळ्या आपल्या अनेक कामांची सुरुवात किंवा मोहिमेची सुरुवात ती राजकीय असेल, सामाजिक असेल, या ठिकाणून झालेली आहे. आदरणीय लहानभाऊ गुंजाळ यांनी या देवस्थानचा या ठिकाणी पहिल्यापासूनच लक्ष दिलं. सर्व त्यांच्याबरोबर या ठिकाणी होते आणि सर्वांनी मिळून या ठिकाणी आता अतिशय सुंदर असं देवस्थान जे तिथे निर्माण केलं आहे. राज्याचे माजी महसूल मंत्री थोरात साहेब, मला आठवतं मी विधान परिषदेमध्ये असताना प्रथमच तीर्थक्षेत्रासाठी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं, 600 कोटीची तरतूद झाली, 600 कोटीची. आणि मग त्यावेळेस त्याच्या अंतर्गत अनेक देवस्थानांना मदत करण्यात आली. आता अनेकांना वाटतं की बाबा काँग्रेस काय म्हणजे आता काय राजकीय नाही, परंतु ही सुरुवात त्यावेळेस झाली आणि त्याच्या अंतर्गत मग थोरात साहेब त्यावेळेस राज्यामध्ये मंत्री होते, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात देणगी या शासनाची मदत तिथे आली. आणि खांडेश्वर असेल, रामेश्वर असेल, मला असं वाटतं कोट्यावधी रुपये या ठिकाणी या तीर्थस्थानाच्या दिलं पाहिजे. तिथं आपलं एक सर्व सामान्य नागरिकांची जिथे एक श्रद्धा आहे, श्रद्धेचं स्थान आहे, नागरिक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात, तर त्यांची तिथं गैरसोय होता कामा नये. काही ठिकाणी दुर्घटना पण घडल्या, त्या डोळ्यासमोर ठेवून तिथे जाण्याची व्यवस्था चांगली झाली पाहिजे, आलेल्या नागरिकांना ते मूलभूत सुविधा निर्माण झाल्या पाहिजे, या भावनेतून ही व्यवस्था या ठिकाणी केली. त्याच्या माध्यमातूनच असं एक अत्यंत पवित्र आणि सुंदर असं देवस्थान निर्माण केलं. हे करत असताना आमदार साहेबांची मदत होती. आम्हालाही जो मी आमदार असताना मला जी शक्यता तिथे आम्ही महत्त्वाचे नाही आहे, परंतु तिथे दैनंदिन कारभार पाहणारे खूप महत्त्वाचे असतात आणि ते कुशल नेतृत्व आदरणीय भाऊंनी लहान भाऊ गुंजाळ पाटील यांनी दिलेलं आहे. आणि त्यांच्या कुशल नेतृत्व आणि सर्व त्यांचे सहकारी जे आहेत त्या सर्व सहकार्यांनी, नमाजी पाटील असतील, सर्व या सर्वांचं मोठं सहकार्य, किसन आदरणीय बाबा किसनराव गुंजाळ पाटील, आता तिथं आपलं सर्वात ज्येष्ठ आहे, 100 झालंय का पूर्ण?
किसन बाबा,
हा, 100 98 असेल.
98 त्यांचे सत्य पूर्तीचा कार्यक्रम आपण निश्चितपणाने करूया. तर या सर्वांचे आशीर्वाद, सहकार्य आणि कसं काम करत असताना एक वाक्यता असणं गरजेचं असतं. त्यामुळे आता हा त्याचबरोबर हेही सांगितलं की खानगावचं जे डोंगर आहे तो सुद्धा इथे खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे रमेशराव यांच्याकडे सुद्धा एक चांगली विकासाची दृष्टी आहे. त्याच्यातून इथे मोठ्या प्रमाणावर वृक्षाची लागवड झालेली आहे. एक अत्यंत सुंदर असं सौंदर्य असलेलं हे तीर्थक्षेत्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मी आज महादेवाच्या चरणीच प्रार्थना करेन की आपल्या सर्व संगमनेर, सर्वच परिसरातील सर्वच मानवांना खऱ्या अर्थाने कल्याणाचा मार्ग महादेवाने दाखवावा. आपण सर्व सदैव आनंदी सुखी असावे, एकमेकावर प्रेम करावं, द्वेष मत्सर नसावा, हीच प्रार्थना करतो आणि माझी.
त्या तिसऱ्या सोमवारच्या निमित्तानं आदरणीय डॉक्टर साहेब या ठिकाणी आले. त्यांनी आपला बहुमूल्य वेळ दिला. आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आदरणीय ताई आणि जयाताई यांनी आपला बहुमूल्य वेळ या ठिकाणी दिला, दर्शन घेतलं, त्याबद्दल त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.